घरात पक्षी येणं, घरटं करणं शुभ की अशुभ, भविष्यातील या घटनांचे असतात ते संकेत. मित्रांनो, हिंदू धर्मात वनस्पती, प्राणी आणि पक्षी यांना शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रातही अनेक पशुपक्ष्यांना विशेष महत्त्व दिलेले आहे. अनेक वेळा असं दिसून येतं की काही पक्षी आपल्या घरात येऊन घरटी बनवतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरात पक्षी येणे, कबुतरांची घरटी किंवा मधमाशांची पोळे होणे हे काही महत्त्वाचे संकेत असू शकतात. पक्षी किंवा कीटकांचे घरात येणे आणि राहणं व्यक्तीला काही विशेष संकेत देते. या पक्ष्यांशी संबंधित काही शुभ आणि अशुभ संकेत शगुनशास्त्रात सांगितले आहे. घरामध्ये कबूतर किंवा पक्ष्यांचे घरटे बनवले असेल तर ते आपल्यासाठी शुभ किंवा अशुभ हे बघणार आहोत. चिमणीचे घरटे. ज्योतिषशास्त्र मानते की घरात पक्ष्यांचे किंवा चिमणीचे घरटे तयार होणे त्या घरात राहणाऱ्या लोकांसाठी शुभ असते. ज्या घरात पक्षी घरटं बनवतात त्या घरात सुखसमृद्धी येते. त्या घरामध्ये चांगल्या गोष्टींसह दुर्दैवही सौभाग्यामध्ये बदलते अशी मान्यता आहे. कबुतराचे घरटे. कबुतराचे घरटे तयार होणे हे घरात राहणाऱ्या लोकांसाठी धनाच्या आगमनाचे लक्ष्मण लक्षण आहे. कबूतर हा लक्ष्मीचा भक्त मानला जातो, त्यामुळे घरात कबुतराचे घरटे बनणे शुभ असते. असे मानले जाते की ज्या घरात कबूतर घरटे बनवतो तेथे धन आणि सुखशांती लाभते. घरात वटवाघूळ येणे. वटवाघूळ हे सहसा एकटं आणि वर्दळ नसलेल्या ठिकाणी राहणारा पक्षी आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या घरात वटवाघूळ घरटं बनवत असेल तर ते त्याच्यासाठी अशुभ मानलं जाते. वटवाघूळ घरात येणे चांगले नाही, याचा अर्थ भविष्यात काळजी घेणे आवश्यक आहे. मधांचं पोळं म्हणजे मधमाशांचं पोळं. आपल्या घरात किंवा बाहेर भिंतीवर अनेक वेळा मधमाशांचे पोळे होते, पण घरात मधमाशांचे पोळे तयार होणे चांगलं लक्षण मानलं जात नाही. तुमच्या घरातही मधमाशांचे पोळे असेल तर ते ताबडतोब काढून टाका. मधमाशा मरणार नाहीत याची काळजी घ्यावी. काही अपघाताचा तो संकेत मानला जातो. काळ्या मुंग्या येणे ते सुबत्तेचे लक्षण मानले जाते. साखरेचा डबा घरात असूनही त्याला रोज मुंग्या लागत नाहीत, मात्र अचानक कधीतरी रेशनच्या दुकानाबाहेर रांग लागावी तशी साखरेच्या डब्याला मुंग्यांची रांग लागलेली असते, ती शुभ मानली जाते. वास्तुशास्त्र सांगते या मुंग्यांना गव्हाचे पीठ किंवा साखर घालावी, त्या तृप्त होऊन आपला मार्ग बदलतात. त्यांचे आगमनाचे घरात शुभ वार्ता येते. तांदुळाच्या डब्याला काळ्या मुंग्या लागत असतील तर तेही शुभ लक्षण आहे असे वास्तुशास्त्र सांगते. आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे ते चिन्ह आहे. अशावेळी मुंग्यांना साखर घालावी. साखरेला किंवा गुळाच्या ढेपेला मुंग्यांचे चिटकणे सामान्य आहे, परंतु एखादा खाद्यपदार्थ पडलेला असताना काळ्या मुंग्या त्याला चिटकलेल्या दिसल्या किंवा तो पदार्थ खाताना दिसल्या तर ते दृश्य शुभ मानलं जाते.
नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. या उलट लाल मुंग्या दिसणे अशुभ मानले जाते. भांडण, संकट, वित्त हानीचे ते लक्षण आहे. त्यांना उपाशी न मारता गव्हाचे पीठ खाऊ घालावे. पीठ खाऊ घाल्यावर मुंग्या फार काळ तिथे टिकत नाहीत व आपला मार्ग बदलतात. मुंग्या कोणत्या बाजूने येत आहेत हेही पाहणे महत्त्वाचे आहे. पूर्वेकडून येणाऱ्या मुंग्या शुभवार्ता आणतात. पश्चिमेकडून येणाऱ्या प्रवासाची सूचना देतात. दक्षिणेकडून येणाऱ्या आर्थिक बाजू भक्कम होण्याची चिन्ह दर्शवतात, तर उत्तर दिशेने येणाऱ्या आनंदाची चाहूल देतात. घरात तीन पालींचे एकत्र दिसणे हे लक्ष्मी कृपेचे प्रतीक मानले जाते. पाल हा कीटक खाणारा प्राणी आपल्याला शिसारी असणारा असला तरी तीन पली तीन पालींचे एकत्र दिसणे वास्तुशास्त्रात खूप शुभ मानले जाते. आपल्या अंगणात, खिडकीत पाणी पिण्यासाठी, दाणे टिपण्यासाठी चिमण्या येतात. पण जेव्हा त्या रोजच्या सरावाने घरातही विश्वासाने बागडतात तेव्हा त्यांची किलबिल वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ मानली जाते. पैशांशी संबंधित शुभवार्ता कळू शकते. माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.